नमस्कार मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे गट ड पदांच्या सहाशे ऐंशी जागांची भरती निघाली आहे. यामध्ये गट ड हे पद आहे. यामध्ये टोटल सहाशे ऐंशी जागा आहेत आणि जर तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर या पदासाठी अर्ज करू शकता. जर मित्रांनो तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर या पदासाठी नक्की अप्लाय करा. ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. वीस जानेवारी दोन हजार चोवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे आणि अर्ज करण्यास सुरुवात सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून होणार आहे. शैक्षणिक पात्रता आणि वयाची अटबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे किंवा अधिक माहिती जाणून घेण्यासाठी गुगलवर Majhi job dot com search करा. आणि तुम्ही नवीन असाल तर राज्यातील सरकारी जॉब व्यवस्थित समजून घेण्यासाठी खाली माझे जॉबला सबस्क्राईब करू शकता.